श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कलयुगात मारुती कुठे राहतात? हनुमानजींना अमर होण्याचे वरदान लाभले आहे. ते एका कल्पासाठी पृथ्वीवर राहतील. म्हणूनच म्हणतात की चारो जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. पण प्रश्न असा पडतो की जर ते शारीरिक रूपात असतील तर ते यावेळी राहतात कुठे? पुराणे आणि इतर तथ्ये काय सांगतात? नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गंधमादन पर्वतावर हनुमानजी. कलियुगात हनुमानजी गंधमादन पर्वतावर राहतात, याचे वर्णन श्रीमद भागवतात आहे. हे उल्लेखनीय आहे की त्यांच्या वनवासात पांडवांनी हिमवंत पार करून गंधमादन गाठले होते. एकदा भीम सहस्रदल कमळ गोळा करण्यासाठी गंधमादन पर्वताच्या जंगलात पोहोचला होते. तिथे त्यांनी हनुमानजींना पाहिले आणि तेव्हा हनुमानजींनी भीमाच्या अभिमानाचा चक्काचूर केला होता. गंधमादनात ऋषी, सिद्ध, चरण, विद्याधर, देवता, गंधर्व, अप्सरा आणि किन्नर राहतात. ते सर्व येथे निर्भयपणे फिरतात. गंधमादन पर्वत हिमालयातील कैलास पर्वताच्या उत्तरेस आहे. केदार पर्वत दक्षिणेस आहे. हा पर्वत कुबेराच्या प्रदेशात होता. सुमेरू पर्वताच्या चारही दिशांना असलेल्या गजदंत पर्वतांपैकी एकाला त्याकाळी गंधमादन पर्वत म्हणत. आज हे क्षेत्र तिबेटच्या हद्दीत आहे. पुराणानुसार गंधमादन पर्वत जम्बूद्वीपच्या इलावृत्त विभाग आणि भद्राश्व विभागाच्या दरम्यान स्थित असल्याचे म्हटले जाते, जे सुगंधित जंगलांसाठी प्रसिद्ध होते. जेथे रामकथा तेथे हनुमानजी. यत्र यत्र रघुनाथ कीर्तन तत्र कृतमस्तकांजली बाष्पवारी परिपूर्ण लोचन मारुतीं नमत राक्षसांतक. अर्थात कलियुगात जेथे जेथे भगवान श्रीरामाचे कथा कीर्तन होते तेथे हनुमानजी गुप्तपणे वास्तव्य करतात. सीताजींच्या म्हणण्यानुसार अजर अमर गुण निधी सूत होऊ, करहू बहुत रघुनायक होऊ. जर एखाद्या व्यक्तीने पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने त्यांचा आश्रय घेतला तर तुलसीदासजींप्रमाणे त्याला हनुमान आणि रामाचे दर्शन व्हायला वेळ लागत नाही. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.